नमस्कार, आज आपण टू पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग बघणार आहोत. बऱ्याच ताईंचं काय होतं, प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवल्यानंतर छातीमध्ये तो चपटा बसतो. तर तो चपटा का बसतो आणि बसू नये याकरता काय आपण कटिंगमध्ये आणि शिवणामध्ये बदल केले गेले पाहिजे हे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बारकावे व्यवस्थित समजणार आहे. आता इथे आपण चौतीस छातीच्या मापाचं हे पेपर पॅटर्न बनवत आहोत. त्यासाठी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. याच्यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचे आहेत. आता इथे सुरुवातीला ज्यावेळेस आपण पॅटर्न बनवतो त्यावेळेस इथे वरती आपण पुढचाच भाग काढतो, खालच्या पेजवर मागचा भाग निघतो. तर पॅटर्न बनवताना सुरुवातीला इकडनं एक इंच अंतर आधी आपण सोडून देणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न टाकणार आहोत. आता हे जे एक इंच अंतर आहे ते छातीसाठी असतं, त्यामुळे फक्त पुढच्या भागासाठी सोडायचं, मागच्या भागासाठी नाही सोडायचं. हे सोडायचं विसरू नका, म्हणजे तुमचं ब्लाऊज जे छातीत चपटं बसतं ते बसणार नाही. आणि खालच्या बाजूकडनं एक ते दीड इंच किंवा छातीच्या आकारानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं असतं. आता इथे कप साईज जर जास्त आहे तर इकडनं दीड इंच अंतर सोडलेलं आहे. कप साईज तुमची अजून जास्त हेवी साईज असेल तर खालच्या बाजूचं अंतर दोन इंच सोडायचं आहे. छातीच्या आकारानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं आहे. आणि हे जे सोडलेलं अंतर आहे इथून पुढे आपल्याला सगळं पॅटर्न टाकायचं आहे. मग आपल्याला इथे घ्यायचं आहे ब्लाऊजची उंची. आता ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, तेरा अधिक एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. हे जे खालचा दीड इंच आहे तो सोडून आपल्याला उंचीचं माप घ्यायचं आहे. त्यानंतर इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे. आता चौतीस छातीचा आहे, आपण शोल्डर घेतलेला आहे सव्वा पाच इंच. सगळी मापं आपण चार्टनुसार टाकणार आहोत. तुम्हाला कुठेही कॅल्क्युलेशन करायचं नाहीये, पूर्ण पेपर पॅटर्न बनवताना कॅल्क्युलेशनची कुठेही गरज नाहीये. त्यानंतर मुंडाखोलीचं माप टाकायचं. मुंडाखोली घ्यायची आहे साडेपाच इंच. हे साडेपाच इंचावर मार्किंग केलं, हा चौकोनी बॉक्स बनवून घेते. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीच्या घडीचं माप. आता चौतीस छातीच्या मापाचं आहे, त्यामुळे साडेआठ इंच छातीचा चौथा भाग येतो आणि त्यात आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया आणि खाली सरळ द्यायचं आहे. आता प्रिन्स कट मध्ये कमर घेराचं शक्यतो अंतर टाकूच नका, कारण ज्यावेळेस आपला इथला टक्स कट होतो, कट झाल्यानंतर फिटिंगसाठी कपडा कधी कधी कमी राहतो, त्यामुळे कमर घेराचं अंतर अजिबात टाकायचं नाहीये. त्यानंतर आपल्याला द्यायचे मुंढ्यांचे आकार. मागचा मुंडा पुढचा मुंडा दोन्ही आकार आपल्याला ह्या ठिकाणी द्यायचे आहे. दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. ह्या कोपऱ्यापासून इथे दीड इंचावर मार्किंग केलं, हा पॉइंट हा पॉइंट मॅच करत आपल्याला इथे शोल्डरला हात जोडायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. ह्या मार्किंग पासून शोल्डर पर्यंतचं जे अंतर आहे त्याचा मध्य केला आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. सेम अशाच पद्धतीने सगळे आकार द्या, म्हणजे तुमचं मुंढ्यात ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. त्यानंतर आपल्याला घ्यायची गळाखुली. गळाखुली घेणार आहोत अडीच इंच ब्लाऊजच्या गळ्याची उंची. तुमचा तयार गळा जो असेल त्याच्यापेक्षा अर्धा इंच ऍड करायचा आहे. आता पाच इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं साडेपाच इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. छातीच्या आकारानुसार आपल्याला ह्या टक्सचं कटिंग करायचं आहे, हे लक्षात घ्या. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. त्यानंतर खालच्या बाजूला ह्या पॉइंट पासून इथे आपल्याला छातीचा दहावा भाग हे माप टाकायचं आहे. आता चौतीस छातीच्या मापाचा आहे, त्यामुळे छातीचा दहावा भाग येणार आहे. टेपवरचा तीन इंच आणि चार रेषा म्हणजे साडेतीन इंच. हे झालं छातीचा दहावा भाग ह्या पॉइंट पासून केलेलं मार्किंग. त्यानंतर टक्सच्या दोन्हीही बाजूला आपल्याला दीड दीड इंचावर मार्किंग करायचं आहे. इकडे दीड इंचावर मार्किंग केलं, इकडे दीड इंचावर मार्किंग केलं. आणि हा जो टक्स आपण छातीचा दहावा भाग पॉइंट घेतलेला आहे तिथून टक्सची उंची आपल्याला साडेचार इंच घ्यायची आहे. हे साडेचार इंचावर मार्किंग केलं. या ठिकाणी पट्टीने सरळ हे आखून घेतलं. आणि हे जे दीड दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे दोन्ही बाजूला हे अंतर पट्टीने जोडून घ्या. आणि खाली हे असं खाली जे वाढवलेलं आहे त्या ठिकाणी हे जोडून घेतलं. त्यानंतर हे जे आपण इकडे एक इंच अंतर सोडलेलं आहे ते गळ्यापासून खाली जो दीड इंच सोडलेला आहे तिथपर्यंत जोडून घ्यायचं आहे. प्रिन्स कटची कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. आणि हा टक्स जो आहे तो ह्या साईडला जोडला तरी चालेल, नाही जोडला तरी चालतो, दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि इकडे फिटिंगकडे हा तिरकस इकडे जोडून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा. आता आकार देत असताना मुंढ्यातून आपल्याला हा राऊंड शेप द्यायचा आहे. राऊंड शेप देत असताना हा जो आपण टक्स घेतलेला आहे त्याच्या पाव इंच बाहेरून आपल्याला हा आकार द्यायचा आहे. मग मुंढ्यातून हा आकार अशा पद्धतीने घ्यायचा आहे. बस एवढाच आकार तुम्हाला द्यायचा आहे. पूर्ण गोलाकार शेप खालीपर्यंत येण्याची गरज नाहीये, कारण आपण हे जे पट्टीने मार्किंग केलेलं आहे कटिंग केल्यानंतर शिवण झाल्यावर तुमचा प्रॉपर प्रिन्स कटचा आकार इथे तयार होत असतो. हे झालं आपलं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करायचं कसं आणि हा टक्स कट कसा करायचा ते समजावून सांगते. त्यानंतर आपण मागच्या भागाचं कटिंग करूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पहिले आपण मागच्या मुंडाचा आकार कापून घेणार आहोत. आता इथे आपला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग तयार झाले. आता थोड्या वेळाकरता हा मागचा भाग बाजूला काढून ठेवूया आणि पुढच्या भागाचं कटिंग व्यवस्थित करून घेऊया. मुंढ्याचा आकार कापायला विसरायचा नाहीये. त्यानंतर गळ्याचा आकार कापूया.
तुमचं कटिंग परफेक्ट तर ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, त्यामुळे कपड्यावर कटिंग न करता पेपरवर कटिंग करा आणि मग ब्लाऊज पीसवर कटिंग करा, म्हणजे तुमचं कपडा वाया जाणार नाही. डायरेक्ट कपड्यावर जर कटिंग करायला गेलो तर बऱ्याच वेळेस आपल्याकडे जर चुका झाल्या तर पीस आपला वाया जाऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल हे तिरकं केलं, पण शिवणानंतर हा खालचा जो भाग आहे तो सरळ होत असतो, त्यामुळे कटिंग करताना हे तिरकस करा. म्हणजे छातीवर जो ब्लाऊज अंगात घातल्यावर बघा कधी कधी तरंगल्यासारखा होतो छातीच्या ठिकाणी, तो तरंगल्यासारखा होऊ नये यासाठी आपल्याला हे जे खालचं दीड इंच अंतर आहे ते वाढवलेलं असतं. आता हा जो टक्स आहे हा काढून टाकायचा आहे. म्हणजे शिवण करताना जेव्हा हे दोन्ही भाग एकमेकाला जोडले जाणार, जोडले झाल्यानंतर छातीच्या भागामध्ये खोलगट असा सुंदर पफ तयार होतो आणि हा दीड इंच छातीत ऑटोमॅटिक वर चढला जातो, म्हणजे तुमचं ब्लाऊज अंगात तरंगत नाही आणि छातीमध्ये अगदी व्यवस्थित बसतं. आता हे झालं पुढच्या भागाचं कटिंग. आता मागच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मागच्या भागामधनं हा जो आपण दीड एक इंच वाढवलेला होता साईडला तो काढून टाकायचा आहे. मार्किंग करून घेऊया, पट्टीने आखून घेऊया आणि कट करून टाकूया. त्यानंतर खालच्या बाजूला जो आपण दीड इंच वाढवलेला होता तो देखील काढायचा आहे, कारण वाढवलेलं जे अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. हे जे वाढवलेलं आहे ते तुम्ही काढायचं विसरलं तर ब्लाऊज बिघडू शकतो, त्याच्यामुळे हे काढायला विसरू नका. याला कोणत्याही आवडीचं तुमच्यानुसार गळ्याचं कटिंग तुम्ही करू शकता, कॅनव्हासचा गळा बनवू शकता, डीप नेक बनवू शकता. डीप नेकमध्ये काय बदल करायचे हेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता इथे पुन्हा गळा खोलीचं अंतर टाकायचं आहे. आता गळा खोली आपण घेतलेली होती अडीच इंच. त्यानंतर गळ्याची उंची, उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, नऊ इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेनऊ इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला आणि ह्या मागच्या टक्सचं शिवण करत असताना आडवा टक्स आपल्याला साडेचार इंच घ्यायचा आहे आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी घ्यायचं आहे. मग चार इंचाचा उभा गळा उभा टक्स घेतलेला आहे आणि ह्या टक्सचं शिवण करताना पूर्ण शिवण एक इंच करायचं, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता गळ्याचं कटिंग करून घेऊया. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारा, त्यावर आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. हे झालं मागच्या भागाचं कटिंग आणि हे झालं आपलं पुढच्या भागाचं कटिंग. आता याला तुमच्या आवडीनुसार कोणतीही बाही लावू शकतात किंवा स्लीवलेस सुद्धा तुम्ही हे ब्लाऊज शिवू शकतात. तुमच्या अजून काही अडचण असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.